लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे नाशिक दौऱ्यावर आलेले असताना संपूर्ण नाशिक हे मनसेमय झालेलं होतं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या माजी कार्याध्यक्षा आणि सामाजिक कार्यकर्त्या गीता संजय जाधव यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी सलीम शेख, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, योगेश शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसे शेकडो महिलांच्या समवेत प्रवेश केला. गीता संजय जाधव यांनी राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसेत प्रवेश केल्यामुळे सातपूर शहरात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद वाढल्याचं चित्र दिसत आहे. दरम्यान बघूयात गीता संजय जाधव यांच्या सामाजिक कार्याचा आढावा ग्राफिक्सच्या माध्यमातून. सातपूर कॉलनी परिसरात सर्वात प्रथम ई श्रम कार्ड शिबिराचे आयोजन. परिसरातील सुरक्षेच्या दृष्टीनं जवळपास 50 CCTV कॅमेरे कार्यान्वित. परिसरातील नागरिकांसाठी रक्तगट, हिमोग्लोबिन तपासणी शिबिराचे आयोजन. कोरोना काळात स्वखर्चाने आयसोलेशन सेंटरची स्थापना. कोरोना काळात गरजू नागरिकांना मोफत धान्य, गरीब नागरिकांना ब्लँकेटचे वाटप. परिसरातील बेरोजगार तरुणांना जाधव परिवाराकडून रोजगार उपलब्ध. आपल्या सामाजिक कार्यामुळे सातपूर पंचक्रोशीत गीता संजय जाधव या संपूर्ण सातपूरकरांना परिचित तर आहेतच. दरम्यान कोरोना काळात गरजू नागरिकांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप गीता जाधव यांच्या वतीनं करण्यात आले होते. त्याचप्रमाणे सातपूर शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांसमोर मोफत CCTV बसवण्याचा उपक्रम देखील गीता जाधव यांनी हाती घेतला असून सातपूरमधील अनेक महापुरुषांच्या पुतळ्याला गीता जाधव यांच्या वतीने मोफत CCTV बसवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे परिसरातील अनेक बेरोजगार तरुणांना गीता संजय जाधव यांच्यामार्फत रोजगार उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. गीता संजय जाधव यांच्या या सामाजिक कार्याची दखल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सलीम शेख यांनी घेतली असून सातपूर शहरात गीता संजय जाधव यांचा मनसेमध्ये प्रवेश राज ठाकरे यांच्या उपस्थितीत देखील संपन्न झालेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात मनसेचे पदाधिकारी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
उद्या 9 तारखेला महाराष्ट्र निर्माण पक्षाचा वर्धापन दिवस आहे. त्याचा औचित्य साधून आदरणीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे हे कालपासनं या शहरामध्ये उपस्थित आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभू श्रीरामाची त्या ठिकाणी आरती घेण्यात आली. त्यानंतर शहरामध्ये अनेक कार्यक्रम, अनेक समाजातील थोर व्यक्तींना भेटसुद्धा देण्यात आली. आणि आज संध्याकाळी सातपूर अंबड लिंक रोड येथील पक्षाचे कार्यकर्ते हसीम वारशी यांच्या कार्यालयाचं उद्घाटन, तसेच त्या ठिकाणी शाखाचं सुद्धा महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा उद्घाटन आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यानंतर अशोकनगर भागातील माझे सहकारी नगरसेवक, माझे लहान बंधू आदरणीय योगेशजी शेवरे यांच्याही कार्यालयाचं अशोकनगर या ठिकाणी उद्घाटन झालं. तसेच अशोकनगर या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 शाखेचं सुद्धा, महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि तसंच माझ्या भगिनी शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा झुंजार महिला आदरणीय गीताताई जाधव यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य महिलांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. या प्रवेश सोहळ्यासाठी मनसेचे नेते आदरणीय बाळा नांदगावकर साहेब, तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष आदरणीय शालिनीताई ठाकरे, तसेच महाराष्ट्र निर्माण पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, तसेच महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष पराग शिंत्रे, तसेच रतनकुमार इचम, राज्याचे सरचिटणीस अशोकभाऊ मुतडक, हे सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले. आणि मी सर्व हे सर्व नेते मंडळीचं आणि सर्व सातपूर भागातील माता भगिनी बंधूंचं मनापासनं स्वागत करतो. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये 2012मध्ये जसा जो मनसेचा झंझावत होता, यापुढे तसाच या नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मनसेचा झंझावत राहिल्याशिवाय राहणार नाही आहे. धन्यवाद.
दरम्यान येत्या काळातच आगामी निवडणुकांचे बिगुल वाजणार असून गीता संजय जाधव यांचा मनसे पक्षात प्रवेश झाल्यामुळे सातपूर शहरात मनसेचा झंझावात बघायला मिळणार असल्याचं बोललं जात आहे.
Tushar Dhepale, Nashik news, Satpur.